सप्रेम जय भीम, जय संविधान, सप्रेम नमस्कार. आज पुन्हा एकदा आपल्या बहुजन संघटक या चॅनलच्या माध्यमातून सर्वसामान्य भारतीय नागरिकांशी संवाद साधण्याची संधी मिळेल, त्याबद्दल आयोजकांचे आभार. जेव्हा आपल्या देशाच्या स्वातंत्र्याच्या नंतर या देशाचा लोकशाहीचा प्रवास सुरू करण्यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताच्या संविधानाची निर्मिती केली आणि तो यासाठीच की जवळपास पाच हजार वर्षापूर्वीच्या भारताच्या इतिहासातील आणि जागतिक पटलावरच्या ग्रीक संस्कृतीच्या इतिहासातील मूळ लोकशाहीच्या आविष्कारितेसाठी, जी लोकशाही निसर्गाच्या नियमावर आधारित आहे, ज्याची आधारभूत संकल्पना ही स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता आहे, अशा लोकशाही मूल्यांना आविष्कारित करण्यासाठीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाच्या स्वातंत्र्यानंतरच्या भारताचा विकास करण्याची संविधानाच्या माध्यमातून त्यांनी जीवनातील सर्वात महत्त्वाचा पैलू त्या ठिकाणी टाकलेला आहे. आणि लोकशाहीच्या ह्या ज्या संकल्पना आहेत, स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता, ह्या लोकशाही मूल्यांच्या संकल्पना गाठण्यासाठी, आविष्कारित करण्यासाठी ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता असते, ज्या ज्या बाबींची आवश्यकता आहे त्या त्या केल्याच पाहिजेत. आणि यासाठी या भारत देशातील जे काही मूल निवासी असतील, जे काही वंचित उपेक्षित सामाजिक घटक असतील, त्या सर्वांना एका रेषेमध्ये आणण्यासाठी, एका समान स्तरावर आणण्यासाठी जे जे प्रयत्न करावे लागतील ते ते प्रयत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारताच्या संविधानामधून निर्माण केलेले आहेत. एक लक्षात घेतली पाहिजे गोष्ट की ज्या क्षणी, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे हा, ज्या क्षणाला भारताच्या प्रत्येक शेवटच्या नागरिकापर्यंत आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य या सर्व प्रकारच्या जे काही मूलभूत सुविधा आहेत त्या प्रत्येक शेवटच्या नागरिकापर्यंत पोहोचवण्यासाठी अत्यावश्यक गरजा, आवश्यक गरजा, सुखाच्या गरजा, चैनीच्या गरजा, विलासाच्या गरजा ह्या काही गरजांचे विकासाचे टप्पे आहेत. प्रत्येक टप्पा एक एक पूर्ण करत शेवटच्या नागरिकापर्यंत पोहोचवत पोहोचवत या देशाचा विकास करण्यासाठी त्या सर्व गोष्टीच्या बाबीचा विचार करावा लागतो. आणि ज्या क्षणाला हा एक एक टप्पा पूर्ण होतो तेव्हा खऱ्या अर्थाने एक आपण नैसर्गिक नियमानुसार लोकशाही मूल्यांना आविष्कारित झाल्याची आपल्याला एक मानसिक समाधान लागतं. म्हणजे स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता ह्या चारही संकल्पनेचा आविष्कार त्या क्षणाला होत असतो. आणि तिथून पुढं, त्या क्षणापासून पुढं कुठल्याही प्रकारची वंचित उपेक्षित घटक राहिलेला नसतो. कुठल्याही प्रकारची सामाजिक समता स्थापन करण्याचे प्रयत्न सुद्धा करावे लागत नसतात. कुठल्याही प्रकारचे विकास योजना सुद्धा राबवण्याची गरज पडत नाही. अशा क्षणाच्या साठीच या संपूर्ण सामाजिक न्यायाची निर्मिती केलेली असते. परंतु गेल्या पंच्याहत्तर वर्षाचा इतिहास पाहता आमच्या देशामध्ये आजपर्यंत तरी तो क्षण कधीही आलेला नाहीये आणि येत्या शंभर वर्षात किंवा पन्नास वर्षात सुद्धा येईल याची शाश्वती दिसत नाही, याची अपेक्षा सुद्धा दिसत नाही. उलट असं वाटायला वाट लागतं की ती कधी येऊ शकेल किंवा नाही त्याची सुद्धा आम्हाला शाश्वती नाहीये. आणि म्हणून आजचा जो आपला विषय आहे तो विषय याच अनुषंगाने आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताच्या संविधानामधून या देशातील वंचित, उपेक्षित, दुर्लक्षित जो समाजाचा घटक आहे, मग तो अल्पसंख्याक असेल, त्या सर्व घटकांना, विशेष म्हणजे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती, एस सी आणि एस टी प्रवर्गामधला हा जो वंचित आणि उपेक्षित घटक आहे, या घटकांना सामाजिक न्यायाच्या माध्यमातून प्रयत्न करून देण्यासाठी अनुच्छेद क्रमांक एकोणचाळीस क च्या माध्यमातून राज्य सरकारांना आणि केंद्र सरकारला त्या ठिकाणी गाईडलाईन दिलेली आहे.
आणि याच अनुषंगाने आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि इतर राज्यामध्ये सुद्धा सामाजिक न्याय विभागाची स्थापना केलेली आहे. हालाकी या सामाजिक न्याय विभागाची जी स्थापना आहे ही मूळ संकल्पना जवळपास एकोणीसशे बत्तीस ची आहे. एकोणीसशे एकोणीसचा जो इंडिया ऍक्ट कायदा आहे त्या कायद्यानुसार, म्हणजे एकोणीसशे एकोणीसचा इंडिया ऍक्टच्या कायद्यानुसार या देशामध्ये सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी अनुसूचित जातीची अनुसूचित जातीच्या आर्थिक आणि विशेष हक्कासाठी या विभागाची निर्मिती करण्यासाठी शिफारस करण्यात आली होती. आणि एकोणीसशे बत्तीस ला या सामाजिक न्याय विभागाची आताचं जे स्वरूप आहे त्याच्या सुरुवातीची जे स्वरूप होतं त्या स्वरूपाची त्या ठिकाणी एकोणीसशे बत्तीस ला स्थापना करण्यात आली, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग विभाग म्हणून. आणि त्या कायद्यानुसार संविधानामधून एकोणचाळीस क च्या माध्यमातून केंद्र सरकारला आणि इतर राज्य सरकारांना या सामाजिक न्यायाच्या साठी स्वतंत्र विभागाची निर्मिती करण्याचा या ठिकाणी विधिमंडळांना अधिकार दिलेले आहेत. आणि त्यानुसार आपल्या महाराष्ट्रात सुद्धा या विभागाची स्थापना झाली आणि त्यानुसार आपल्या राज्यामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये या विभागानुसार सामाजिक न्याय देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. परंतु यामध्ये एक विशेष बाब अशी आहे की सामाजिक न्याय हा केवळ आर्थिकच नव्हे, संरक्षणाचा आहे, जातीवर आधारित असलेल्या अन्याय अत्याचाराच्या बाबतीत सुद्धा आहे. एकंदरीत सर्वच बाबतीत वंचित उपेक्षित घटकांना, विशेषतः अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींना याचं संरक्षण मिळण्यासाठी ही तरतूद केलेली आहे. आणि यासाठी जवळपास संविधानाने ठरवून दिलेल्या मार्गदर्शक तत्वानुसार जो एकूण बजेटचा जो खर्च असतो, आपण सध्या महाराष्ट्राचाच विचार करूया, महाराष्ट्र शासनाचा एकूण बजेटमधला जो अर्थसंकल्पाचा बजेट असतं त्या एकूण बजेटमधला साधारणतः जो काही विकास योजनासाठी खर्च करणारा जो बजेट आहे त्याच्या कमीत कमी पंधरा टक्के एकूण खर्चाच्या, म्हणजे बजेटमधील एकूण खर्चाच्या कमीत कमी पंधरा टक्के खर्च हा अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी खर्च करण्याची या ठिकाणी तरतूद केलेली आहे. आणि ही तरतूद करण्यासाठी विधिमंडळाने कायदे पारित केले आहेत. परंतु ही तरतूद पंधरा टक्के रक्कमेची ही जी तरतूद आहे ही खर्च करण्यासाठी बंधनकारक ठेवलेली नाहीये. तरतूद आहे कायद्यानुसार केलेली, सुधारणा कायद्यानुसार त्या ठिकाणी तरतूद केलेली आहे, परंतु हा पंधरा टक्के निधी त्या ठिकाणी द्यावा आणि खर्च करावा यासाठी बंधनकारक तरतूद केलेली नाही. परंतु ही बंधनकारक तरतूद राजस्थानने केलेली आहे, ही बंधनकारक तरतूद तेलंगणाने केलेली आहे, ही बंधनकारक तरतूद आंध्र प्रदेशने केलेली आहे, ही बंधनकारक तरतूद कर्नाटकने केलेली आहे. म्हणजे कर्नाटक, राजस्थान, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश ह्या चार राज्यांनी याच एकोणचाळीस कच्या माध्यमातून अनुसूचित जाती आणि जमातीसाठी एकूण खर्चाच्या अर्थसंकल्पातील एकूण खर्चाच्या पंधरा टक्के रक्कम खर्च या अनुसूचित जाती आणि जमातीसाठी केलेला आहे. त्याचबरोबर ही पंधरा टक्के रक्कम त्यांच्यासाठी खर्च करण्यासाठी बंधनकारक केलेली आहे, अट टाकलेली आहे. परंतु महाराष्ट्र शासनाने मात्र ही बंधनकारक अट कायद्यातून पारित केलेली नाही. आणि यामुळेच की काय, गेल्या पाच वर्षामध्ये दोन हजार एकवीस पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत या पाच वर्षामध्ये महाराष्ट्र सरकारमधला जो काही सामाजिक न्याय विभागाला अर्थसंकल्पाच्या एकूण खर्चाच्या माध्यमातून जी काही रक्कम मिळते, हालाकी नियम आहे की पंधरा टक्के दिली पाहिजे, परंतु गेल्या पाच वर्षाचा इतिहास पाहता केवळ आणि केवळ दोन पॉईंट चौवेचाळीस टक्के म्हणजे अर्थसंकल्पाच्या एकूण खर्चाच्या बजेटपैकी केवळ आणि केवळ पंधरा टक्क्याच्या ऐवजी दोन पॉईंट चौवेचाळीस टक्के एवढीच रक्कम या विभागाला प्राप्त होते गेल्या पाच वर्षामध्ये. आणि आता या दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनापासून ते आतापर्यंत या दोन पॉईंट चौवेचाळीस टक्के ही रक्कम सुद्धा यांनी हिरावून घेतलेली आहे. विचार करा, एक तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून या अनुसूचित जाती आणि जमातीचा आर्थिक आणि शैक्षणिक आणि मागासलेपण घालवून देण्यासाठी, सामाजिक स्तर उंचावण्यासाठी जे काही पंधरा टक्क्याची रक्कम त्या ठिकाणी बंधनकारक केली, त्याचबरोबर तिची अंमलबजावणी करण्यासाठी, काटेकोरपणा करण्यासाठी, बंधनकारक करण्यासाठी मार्गदर्शक तत्वानुसार एक प्रकारे अप्रत्यक्ष अट सुद्धा घातलेली होती.
जी अट राजस्थान, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा यांनी स्वीकारली, परंतु महाराष्ट्राने, ज्याला आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणून देशामध्ये महाराष्ट्राची ओळख आहे, अशा पुरोगामी महाराष्ट्राने मात्र या पंधरा टक्के रकमेचा राखीव निधी तर बाजूलाच, परंतु गेल्या दोन हजार एकवीस पासून ते आजपर्यंत पंचवीस पर्यंत या पाच वर्षामध्ये या महाराष्ट्र सरकारने पंधरा टक्केच्या ऐवजी दोन पॉईंट चौवेचाळीस टक्के एवढीच रक्कमेची तरतूद या विभागासाठी केली. आणि गेल्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या तुलनेमध्ये गेल्या पाच वर्षातील शेवटच्या वर्षामध्ये ही दोन पॉईंट चौवेचाळीस टक्के रक्कम सुद्धा यांनी हिरावून घेतलेली आहे. याचा जर आपल्याला लेखाजोखा जर पाहायचा असेल तर जवळपास ही जी लाडकी बहीण योजना सुरुवात केली दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या आमिषाला बळी पाडण्यासाठी आमच्या महाराष्ट्रातील लाडक्या महिलांना लाडकी बहीण संबोधून जे वर्षाला सेहेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद यांना करावी लागते, पैकी गेल्या लाडकी बहीण योजनेच्या सुरुवातीपासून ते आतापर्यंत या सेहेचाळीस हजार कोटीची भरपाई करण्यासाठी याच महाराष्ट्र शासनाच्या अर्थमंत्री अजितदादा पवारांनी इतर विभागाचा निधी असं म्हणण्यापेक्षा खास करून विशेष करून <clears throat> सामाजिक न्याय विभागाचा जो निधी आहे जो दोन पॉईंट चौवेचाळीस टक्के आहे त्यातली सुद्धा रक्कम या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेसाठी वर्ग केलेली वळवलेली आहे. जवळपास चारशे दहा कोटी तीस लाख रुपयाचा निधी, बघा चारशे दहा कोटी तीस लाख रुपयाचा निधी दोन वेळेस या सामाजिक न्याय विभागाचा हा निधी या लाडक्या बहीण योजनेसाठी माननीय अजित पवार आताचे अर्थमंत्री यांनी वळविलेले आहे दोन वेळेस. याचा अर्थ आठशे दहा कोटी रुपये आणि साठ लाख, आठशे दहा कोटी साठ लाख रुपयाचा निधी या सामाजिक न्याय विभागाचा वळवण्यात आलेला आहे. आणि अनुसूचित हे जे आहे अनुसूचित जातीचा निधी आहे, हा अनुसूचित जाती विभागाचा सामाजिक विभागाच्या सामाजिक न्याय विशेष सहाय्यचा जो निधी आहे त्यातला हा जवळपास आठशे दहा कोटी साठ लाख रुपयाचा आहे. परंतु आदिवासी विभागाकडून मिळवलेला जो निधी आहे, वळवलेला जो निधी आहे तो जवळपास एक लाख एक हजार सात कोटी रुपयाचा निधी आहे. तो सुद्धा जवळपास या महिला आणि बाल विकास योजनेकडे वळवलेला आहे. महिला आणि बाल विकास योजनेच्या माध्यमातून लाडक्या बहिणीकडे वळवलेला आहे. त्याचप्रमाणे एकंदरीत आदिवासी विभागाचा जो काही निधी होता तो निधी अठराशे सत्तावीस कोटी रुपये निधी या लाडक्या बहीण योजनेसाठी वळवलेला आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की आम्हाला सामाजिक न्याय मिळू शकत नाही, मिळवून देण्यामध्ये ही हे सरकार अपयशी ठरलेलं आहे. आणि यासाठी येथील मनुवादी, आर एस एस वादी, ईव्हीएम मुख्यमंत्री आणि त्याचं मंत्रिमंडळ याला जबाबदार आहे. यांना हे म्हणतात संविधानावर आमचा राज्य चालते, संविधानावर आमचा देश चालतो, परंतु या ठिकाणी संविधानाच्या ग्रंथाचं चुंबन घेऊन आतील सामाजिक न्याय हिरावून घेण्याचं काम आर्थिक तरतूद सांगितलेली असताना सुद्धा इतरत्र वळवण्यासाठी, स्वतःची वोट बँक संरक्षित करण्यासाठी या लाडक्या बहीण योजनेसाठी या सामाजिक न्याय विभागाचा निधी त्यांनी वळवलेला आहे. हालाकी जेव्हा एकोणीसशे बत्तीस पासून या सामाजिक न्याय विभागाची निर्मिती झाली आहे आणि एकोणीसशे त्र्याऐंशी पासून आदिवासी विभागाची आदिवासी विकास विभागाची स्थापना करण्यात आली एकोणीसशे त्र्याऐंशी पासून महाराष्ट्रामध्ये, आणि एकोणीसशे एक्क्याण्णव पासून महिला व बाल कल्याण विकास विभागाची स्थापना करण्यात आली. आणि कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि राजस्थान या चार राज्यांनी आदिवासी आणि अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी सामाजिक न्यायाची भूमिका काटेकोरपणे यांनी जोपासली. विशेष म्हणजे त्यांच्या विधानमंडळांनी कायदे पारित केले, कायदे पारित केले आणि त्याची अंमलबजावणी काटेकोरपणे केली की जे पंधरा टक्के अर्थसंकल्पाच्या बजेटनुसार पंधरा टक्के खर्च त्यांनी काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यासाठी सुरुवात केली. परंतु आमच्या महाराष्ट्र शासनाने मात्र एक तर दोन पॉईंट चौवेचाळीस टक्के या ठिकाणी निधी दिला, परंतु दोन हजार चोवीस पंचवीस तर तोही निधी त्यांनी या लाडक्या बहीण योजनेमध्ये वळवला आणि आमच्या सामाजिक न्याय विभागाला पुन्हा एकदा अन्याय करून सोडलेला आहे. आणि या अनुसूचित जाती साठी एक डिसेंबर एकोणीसशे शहात्तर ला विधानसभेने कायदा पारित केला. या पंधरा टक्के अर्थसंकल्पाच्या पंधरा टक्के खर्च करण्यासाठी आणि सतरा डिसेंबर एकोणीसशे शहात्तर ला अनुसूचित जातीसाठी आणि अनुसूचित जमातीसाठी हा कायदा पारित करण्यात आला. परंतु हे करत असताना याची अंमलबजावणी करण्यासाठी मात्र हे सरकार अपयशी ठरलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या स्थापनेपासून एकोणीसशे साठ पासून ते आजपर्यंत याचा जसा जसा आपण इतिहासानुसार दहा दहा वर्षाच्या अंतराने या देश या राज्याचा जर इतिहास आपण बघितला तर जवळपास दोन हजार पर्यंत हा सामाजिक न्याय विभाग चांगल्या पद्धतीने आपले कार्य करत होता. आणि दोन हजारच्या नंतर या ठिकाणी अनेक कारणे, त्यामध्ये महाराष्ट्र महाराष्ट्र कर्जबाजारी असेल, त्याचप्रमाणे त्याला कारणीभूत असलेला आमच्या राजकारणातील आणि सनदी नोकरशाहीतील भ्रष्टाचार असेल, किंवा दोन हजार चौदाच्या नंतर सुरुवात केलेला आहे या माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या कूटनीतीच्या राजकारणामुळे आमच्या राज्यामधलं राजकारण जे ढवळून निघालं दोन हजार चौदा पासून, त्याचेही परिणाम म्हणा, म्हणजे इतर कुठल्याही कारणाने मात्र आमच्या महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्याय विभागावरती शासनाने अन्यायच केलेला आहे. आणि त्या माध्यमातून आम्ही जर एक प्रकारे या पुरोगामी महाराष्ट्राने या राज्यातील अनुसूचित जातीचा जो निधी आहे तो इतरत्र वळविण्यासाठी जे काही प्रयत्न केले त्याला निश्चितपणे आमच्या महाराष्ट्र महाराष्ट्र राज्याच्या अनुसूचित जातीवर हा एक अन्याय झालेला आहे. आमचे आत्ताचे सामाजिक न्यायमंत्री माननीय संजय शिरसाट सर यांनी तर उघडपणे बोलून दाखवलं की जर तुम्हाला या सामाजिक न्याय विभागासाठी अर्थमंत्र्याकडून जर बजेट देता येत नसेल, निधी देता येत नसेल, तर या या विभागाची स्थापना का केली किंवा या विभागाला बंद करण्यात का बंद नाही करायचा, कशासाठी हे विभाग काढलेला आहे तुम्ही? जर या विभागाला मिळालेला निधी जर तुम्ही इतरत्र वळवत असाल तर चारशे दहा कोटी रुपये दोन वेळेस तुम्ही वळवत असाल लाडक्या बहीण योजनेसाठी किंवा इतरत्र वळवत असाल तर या विभागाची आवश्यकता तरी तुम्हाला काय आहे? हा प्रश्न त्यांनी स्वतःच आपल्या सरकारला घरचा आहेर म्हणून दिलेला आहे. याचाही विचार आपण केला पाहिजे. सांगायचं तात्पर्य असं की या देशामधले आणि राज्यामधला जे काही सरकार आहे या सरकारला संविधानाच्या माध्यमातून देश चालवायचा नाहीये, संविधानाच्या माध्यमातून देश आणि राज्य चालवायचं नाही हे स्पष्ट झालेलं आहे. अर्थातच संविधान यांना मान्य नाहीये.
आणि संविधान मान्य नाही तर मग संविधानावर जर देश शंभर टक्के चालत नसेल तर या देशामध्ये अराजकता, अनागोंदी, त्याचबरोबर आत्ताचे आपण पाहतोय की परराष्ट्र नीतीचं अपयश, आमचं आंतरराष्ट्रीय सार्वभौमत्व आम्ही गमावून बसल्यामुळं अमेरिका आमचे ऑपरेशन सिंदूर थांबवते. त्याचप्रमाणे अडाणी अंबानी सारख्यांना आमचं सरकार, केंद्र आणि राज्य त्यांचा त्यांना भरघोस मदत करून आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या कर्जांना माफी देत नाही. अशी अनेक कारणं आहेत. म्हणजे एकंदरीत आमच्या संविधानावर चालणाऱ्या देशाचा आणि राज्याचा कारभार हा कधीही नेस्तनाबूत होईल, कधीही त्या ठिकाणी नष्ट होईल याची शाश्वती या ठिकाणी ठेवली राहिलेली नाहीये. मला सांगा, जेव्हा या महाराष्ट्र राज्य शासनाचा अर्थसंकल्प सादर होतो त्या अर्थसंकल्पामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या तरतुदी विधानमंडळातून कायदा पारित केलेल्यानुसारच त्या ठिकाणी करण्यात येतो. पण एवढं असून सुद्धा या विधानमंडळानेच केलेल्या कायद्याची जर अंमलबजावणी होत नसेल तर मग हे विधानमंडळ कशासाठी? याचं एक ऐतिहासिक उदाहरण मला आपल्याला द्यावंच वाटतं की जेव्हा इंग्लंडमध्ये इंग्लंडचा सरसेनापती पार्लमेंटमध्ये आपल्या सैन्यानिशी घुसतो आणि तेथील प्रत्येक खासदाराच्या मागे बंदूकधारी मिलिटरी सैनिक त्या ठिकाणी उभा करतो आणि ज्या ठिकाणी पार्लमेंटमध्ये स्पीकर बसलेला असतो त्या स्पीकरच्या जागेवर जाऊन हा सरसेनापती बसतो आणि त्या ठिकाणी सांगतो की या पार्लमेंटमध्ये, या संसदेमध्ये बसून तुम्ही जे काही जनतेच्या फायद्याचे कायदे करण्याचं नाटक करताय, तुमच्यावर एक तरी गुन्हा असा आहे का, एक एक तरी गुन्हा नाही का की ज्या गुन्ह्यामुळं तुम्ही तुरुंगात सुद्धा जाऊ शकाल? तुम्ही हंडावर कडीसाठी संपूर्ण देश विक्री काढायला निघालात, त्यामुळं एका मिनिटाच्या आत तुम्ही आपलं इथून या संसदेमधून प्रत्येक खासदारानं तोंड काळं करावं, निघून जावं, आणि नाही तर तुमच्या मागे उभा असलेला प्रत्येक सैनिक तुमच्या गचंडीला पकडून बाहेर काढेल. एवढी इंग्लंडमध्ये, ज्याला लोकशाहीवादी देश आपण म्हणू, त्या इंग्लंडमध्ये जर अशी अवस्था असेल आणि त्या ठिकाणी त्या सरसेनापतींनी सगळ्या खासदारांना बाहेर काढलं, संसदेला कुलूप लावलं आणि निघून गेला.
हे कशाचं प्रतीक आहे? यातच प्रतीक आहे की आमच्या देशात सुद्धा, आमच्या राज्यात सुद्धा <clears throat> या संविधानाच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून देश आणि राज्य चालवू शकत नाहीत, चालवत नाहीत आणि येथील वंचित उपेक्षित घटकावर या ठिकाणी अन्याय होतो आणि विशेष करून अनुसूचित जातीवरती अशा प्रकारचा अन्याय होत असल्यामुळं आमचा सामाजिक न्याय विभाग बंद करण्याची वेळ सामाजिक न्याय मंत्र्यावरच येऊ शकते. हे सुद्धा पुरोगामी महाराष्ट्राचं लोकशाहीच्या प्रवासातलं हे अपयश आहे. न्याय कसा मिळणार? एक तर ईव्हीएम आमच्यावर लादून लोकशाहीचा मतदानाचा हक्क तुम्ही हिरावून घेतलेला आहे आणि त्याच अनुषंगाने सत्तेच्या खुर्चीत बसवून तुम्ही संविधानिक मूल्यांना सुद्धा, संविधानिक मूलभूत हक्कांना सुद्धा डावलण्याचं काम करताय. याचाच अर्थ स्पष्ट आहे की तुम्हाला संविधान मान्य नाहीये, तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान मान्य नाहीये आणि त्यामुळेच हा मनुवाद्यांचा, आर एस एस वाद्यांचा हा कूटनीतीचा हा षडयंत्राचा भाग आहे. आणि म्हणून अनुसूचित जातीच्या सर्व बौद्ध बांधवांनो, आपणा सर्वांना विनंती करतो की या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे आणि त्याच माध्यमातून आपल्याला निश्चितपणे मूलभूत हक्काच्या माध्यमातून कर्तव्यातून सिद्ध व्हावं लागेल. आमच्यासाठी मिळालेला हा निधी एक तर पंधरा टक्केची अट असताना सुद्धा दो अडीच टक्के सुद्धा आम्हाला भेटू शकत नाही, तो सुद्धा गेल्या वर्षभरामध्ये हिरावून घेत असतील तर निश्चितपणे आम्हाला न्याय मिळत नाही, आमच्यावर अन्याय होतो. हाच प्रामुख्याने या ठिकाणी सांगण्याचा उद्देश आहे. आणि असं जर असेल तर आम्हाला या देश राज्यामध्ये एक आक्रमक आंबेडकरवादी म्हणून बाहेर यावं लागेल आणि त्यासाठी एका नव्या विचाराची, एखाद्या नव्या संकल्पनेची आवश्यकता आहे. त्याशिवाय अन्य मार्ग नाही. एवढं बोलतो आणि थांबतो. जय संविधान, जय भारत, धन्यवाद, जय.